काय करावं आणि काय करू नये असा संभ्रम आपल्यासमोर कायम असतो. विद्यार्थी मित्र हो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या युट्यूब लाईव्हमध्ये मी माधव जगताप तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजचा आपला विषय हा थोडासा हटके आहे. थंबनेल बघून बऱ्याच जणांना आश्चर्य वाटलं असेल की आता ह्यात नेमकं सर काय एक्सप्लेन करणार आहेत किंवा कोणत्या मुद्द्याला सर हात घालतील किंवा कोणत्या विषयाची चर्चा या लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला करायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मला तुम्हाला सर्वांना एक महत्त्वाची अपडेट द्यायची आहे आणि ती अपडेट किंवा हा चर्चेचा विषय मागच्या दोन वर्षापासून mpsc करणाऱ्या, स्पर्धा परीक्षा करणाऱ्या या विश्वामध्ये आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की mpsc syllabus बदलाच्या बाबतीमध्ये घोषणा केली. दोन हजार तेवीसला त्यांनी पॅटर्न बदलण्याचं ठरवलं, आंदोलन वगैरे झाली आणि परत हा पॅटर्न दोन हजार पंचवीसला निश्चित केलेला आहे. आणि त्या संदर्भानं एक बातमी कालच्या लोकसत्तेमध्ये आली. ती बातमी काय आहे ते आधी आपण जाणून घेऊयात आणि मग आजचा जो आपला टॉपिक आहे, जे थंबनेल आहे, हे थंबनेल आपल्याला व्यवस्थितपणे एक्सप्लेन करायचं आहे, नेमका मुद्दा काय आहे. ठीक आहे, त्याआधी हे बातमी आपण जाणून घेऊ. आणि ती बातमी अशी आहे, त्याची हेडिंग बघा, mpsc परीक्षेच्या पद्धतीत दोन हजार पंचवीस पासून बदल. हे कन्फर्म झालेलं आहे. का कन्फर्म झालेलं आहे बघा, उच्च न्यायालयामध्ये शपथपत्र कुणी दिलेलं आहे शपथपत्र, तर परीक्षा पद्धती संदर्भामध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात अनेक याचिका दाखल झाल्या आहेत आणि यावर आयोगाने दिलेल्या शपथपत्रातही कायदा आणि सुव्यवस्था आणि अभ्यासासाठी लागणारा वेळ, महत्त्वाच्या गोष्टी, कायदा सुव्यवस्था, लॉ अँड ऑर्डर आणि अभ्यासासाठी लागणारा वेळ या बाबी लक्षात घेऊन दोन हजार पंचवीस पासून नवी पद्धती लागू करण्यात येणार असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. आयोगानं एक शपथपत्र हे उच्च न्यायालयामध्ये दिलेलं आहे की दोन हजार पंचवीस पासून आम्ही हा अभ्यासक्रम जो आहे तो लागू करणार आहोत आणि या बदललेल्या अभ्यासक्रमानुसारच mpsc दोन हजार पंचवीसचा पॅटर्न हा लागू होईल आणि तिथून पुढच्या परीक्षा या डिस्क्रिप्टिव्ह म्हणजेच वर्णनात्मक पद्धतीने होणार आहेत. मग यामध्ये सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन आहे. कन्फ्युजन असं आहे की कोणती परीक्षा, एक मुद्दा लक्षात ठेवा, राज्यसेवा, याला आपण आता गॅझेटेड सर्व्हिस असं म्हणतो किंवा याला राजपत्रित सेवा असं देखील म्हणतो, राज्यसेवा. मग यामध्ये एकूण तेहतीस संवर्ग आहेत आणि या तेहतीस संवर्गासाठी हा बदललेला पॅटर्न आहे. आणि हा बदललेला पॅटर्न कशानुसार आहे लक्षात घ्या, तर हे जे थंबनेल आहे यानुसार तुमच्या लक्षात येईल की हा पॅटर्न बदललेला आहे तो यूपीएससी नुसार, यूपीएससीचा ॲज it is pattern त्यांनी तिथं कॉपी पेस्ट केलाय, फक्त मराठीमध्ये त्याला अनुवादित केलेला आहे. आणि त्या पद्धतीनं दोन हजार पंचवीस पासून ज्यांना तहसीलदार व्हायचं असेल, डीवायएसपी व्हायचं असेल, डेप्टी कलेक्टर व्हायचं असेल, त्यानंतर इतर जे सीओ असेल, बीडीओ असेल, या पोस्ट मिळवायच्या असतील, गॅझेटेड ऑफिसर व्हायचं असेल, त्यांच्यासाठी डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न तुम्हाला परीक्षेची तयारी करणं हे क्रमप्राप्त ठरणार आहे. आणि मग त्यासाठी हे मीम आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे मीम काय आपल्याला दर्शवित आहे ते बघून घेऊयात की mpsc दोन हजार पंचवीस असं नाही म्हणतोय हा व्यक्ती. हे गाजलेले मीम आहे, याचा संदर्भ तुमच्या लगेच लक्षात आलेला असेल, कारण हे मीम आता खूप प्रचलित आहे. ठीक आहे, मग दुसरा मुद्दा काय म्हणतोय की येस युपीएससी, येस युपीएससीच करायची आहे, कारण जर बदललेला पॅटर्न आहे, अभ्यासक्रम बदललेला आहे, युपीएससीच्या धर्तीचा अभ्यासक्रम आहे, तर कशाला mpsc वर्णनात्मक पॅटर्नच्या नादी लागायचं, सरळ युपीएससीच करायची आहे असं आपण ठामपणे सांगायचं आणि युपीएससीच्याच पॅटर्नला अनुसरून आजपासून आपण अभ्यासाला लागायचं. आणि किंबहुना बरेच विद्यार्थी त्या पद्धतीने आता प्रिपरेशनला लागलेले सुद्धा आहेत. युपीएससीचा पॅटर्न हा मराठी माध्यमात सुद्धा अवेलेबल आहे, लक्षात ठेवा. मराठीमधून सुद्धा युपीएससी मध्ये यश मिळवले गुणवंत यशवंत आज आपल्या आजूबाजूला नक्कीच आहेत आणि आपण सुद्धा युपीएससीच टार्गेट करायचे आहे. कारण हा जो अभ्यासक्रम दोन हजार पंचवीसचा बदलण्याची जी समिती नेमण्यात आलेली होती, माननीय चंद्रकांत दळवी सर त्या समितीचे चेअरमन होते, त्यांच्याशी आम्ही संवाद साधलेला, त्यांचा एक पॉडकास्ट सुद्धा आपल्या एनपीडी अकॅडमीच्या चॅनलवरती आहे आणि त्या पॉडकास्टमध्ये सरांनी असं स्पष्ट सांगितलेलं होतं की समितीनं कोणत्या कोणत्या गोष्टींचा विचार हा सिलेबस आणताना केलेला आहे. तर समितीनं असा विचार केलेला आहे की बाबा रे दोन युपीएससी मध्ये महाराष्ट्राचा टक्का हा घसरतो आहे. काय महाराष्ट्राचा टक्का हा घसरतो आहे आणि त्यासोबत mpsc किंवा महाराष्ट्र हे असं एकमेव राज्य आहे जिथं राज्यसेवेसारखी गॅझेटेड सर्व्हिसची जी परीक्षा आहे ती ऑब्जेक्टिव्ह किंवा एमसीक्यू पॅटर्नमध्ये होते. बाकी कुठच्याही स्टेटमध्ये ही अशा एमसीक्यू पॅटर्नमध्ये होत नाहीये आणि ती descriptive पॅटर्नमध्ये होते, युपीएससीला धरून होते. खास करून युपी असेल, बिहार, हे सगळे जे उत्तर भारतातले जे राज्य आहेत, त्याचं दक्षिणेकडचे काही राज्य आहेत, यांचा पॅटर्न सिमिलर युपीएससी सोबत असल्यामुळे त्यांच्या स्टेट सर्व्हिसचा त्यांचा युपीएससी मध्ये टक्का वाढलेला आहे आणि हेच करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये सुद्धा हा बदल करण्याचं ठरण्यात आलं आणि त्याला अनुसरून मग हा जो पॅटर्न आहे हा घोषित करण्यात आला. तो पॅटर्न काय आहे तो आपण समजून घ्यायचा आहे आणि या परीक्षा पद्धतीमध्ये ही बातमी आपण आपल्या लक्षात घ्या. कालच्याच एक्झाम मधली ही बातमी आहे. Good evening every every Manjiri, good evening, खूप दिवसांनी लाईव्ह आहेस. त्यानंतर पंकज आहे, श्रीराम आहे. ओके, ठीक आहे, सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या लाईव्हमध्ये. परत एकदा बातमीकडे जाऊ. आयोगाने हा निर्णय आधीच जाहीर केला असून या संदर्भात योग्य वेळी पुन्हा विद्यार्थ्यांना सूचना देण्यात येतील. डॉक्टर सुवर्णा खरात, सचिव mpsc यांनी सुद्धा या बातमीच्या अनुषंगाने असं म्हटलेलं आहे की ज्या काही आवश्यक सूचना आहेत त्या सूचना आम्ही लवकरच विद्यार्थ्यांना देऊ. स्पर्धा परीक्षांच्या आंदोलनाची दखल घेत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने परीक्षा वर्णनात्मक स्वरूपाने घेण्याचा निर्णय दोन हजार पंचवीस पासून लागू करण्याचं ठरवलं. आता दोन हजार चोवीस मध्ये आपण आहोत, त्यामुळं आपल्याला जर गॅझेटेड सर्व्हिसची आपली इच्छा आहे किंवा आपल्याला राजपत्रित अधिकारी व्हायचं असेल, आपलं आपलं जसं स्वप्न असेल तर आपण या पॅटर्नला समजून घेतलं पाहिजे. ओके, तर हा पॅटर्न नेमका काय आहे, ही परीक्षा पद्धती काय आहे, ही एक्झाम स्कीम काय आहे हे आपण समजून घेऊ. युपीएससीचीच एक्झाम स्कीम आहे, बऱ्याच जणांना माहिती सुद्धा आहे, तरी सुद्धा आता थोडक्यात बघून घ्यायचं आपल्याला की काय. बघा, रिटन एक्झामिनेशन आहे. सगळ्यात मोठा बदल आहे की ही वर्णनात्मक म्हणजे लेखी स्वरूपामध्ये आहे. इथं आपल्याला उत्तरं लिहायची आहेत. जसे आपण युनिव्हर्सिटी एक्झाम मध्ये उत्तरं लिहितो तशी उत्तरं इथं लिहायची आहेत. वर्णनात्मक याला म्हणू आपण. एकूण सतराशे पन्नास मार्कांची तुमची ती मुख्य परीक्षा असेल. त्यानंतर इथं मुलाखत आणि पर्सनॅलिटी टेस्ट असं म्हणलेलं आहे, म्हणजे मुलाखत आणि व्यक्तिमत्व चाचणी याच्यासाठी तुम्हाला दोनशे पंच्याहत्तर मार्क आणि एकूण दोन हजार पंचवीस मार्कांची ही भली मोठी परीक्षा आहे, सेम युपीएससी प्रमाणेच. आणि मग याचा सिलेबस या मुख्य परीक्षेचा काय आहे ते बघून घ्यावा. प्रिलिम्स आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मुख्यमध्ये बदल होणार आहेत. प्रिलिम ॲज it is राहणार आहे, G S, C SAT, C SAT qualified हे ॲज it is दोन हजार पंचवीसला सुद्धा असणार आहे. परंतु मुख्य परीक्षेमधला बदल आपल्याला जाणून घ्यायचा आहे. आणि मग त्यासाठी बघा एकूण नऊ पेपर्स याच्यामध्ये होतील, नऊ क्वेश्चन पेपर्स असतील, number of question paper nine असतील. आणि त्यामध्ये पेपर वन आणि पेपर टू हे मराठी लँग्वेज आणि इंग्लिश लँग्वेज याच्यासाठी असतील, तीनशे तीनशे मार्कासाठी असतील. आणि याचा दर्जा हा बारावीचा असेल मॅट्रिक्युलेशनचा, आणि मीडियम मराठीचं मराठी, इंग्लिशचं इंग्लिश ऑब्व्हियसली. आणि पिरियड जो आहे तीन तीन तासाचा हा पेपर असेल आणि याचं नेचर मात्र क्वालिफाईंग असेल. पंचवीस टक्के मार्क पडले की तुम्ही इथं क्वालिफाय व्हाल, म्हणजे तीनशे पैकी पंच्याहत्तर आले की तुम्ही इथं पास करायचंय तुम्हाला. मराठी आणि इंग्लिश भाषेचं ज्ञान तुम्हाला कितपत आहे हे जोखण्यासाठी म्हणून हा बदल इथं आहे, लक्षात ठेवा. आणि हे क्वालिफाय केलं की मग इथून पुढचे जे पेपर आहेत ते सतराशे पन्नास मार्कासाठीचे जे पेपर आहेत त्याच्या स्कोअरवरती आपला पुढचं गणित ठरणार आहे. मग यामध्ये कोण कोण आहेत बघा. पेपर थ्री जो आहे त्याला एसे म्हटलेला आहे, म्हणजे निबंध. हा किती गुणांसाठी निबंध? अडीचशे गुणांसाठी निबंध आहे, दर्जा पदवीचा आहे, मराठी आणि इंग्लिशमधून तुम्ही लिहू शकता, तीन तासाचा वेळ असणार आहे. ठीक आहे. कन्व्हेन्शनल आणि डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननं ही परीक्षा होईल. कन्व्हेन्शनल किंवा डिस्क्रिप्टिव्ह म्हणजेच वर्णनात्मक म्हणजेच लेखी. ठीक आहे. पेपर चार काय आहे? जनरल स्टडीज वन त्यानुसार अडीचशे, general studies two, general studies three, general studies four असे चार जी एसचे पेपर असणार आहेत. त्या कोणते सब्जेक्ट्स आहेत चारही जी एसचे आपण पुढे बघणार आहोत. आणि हे अडीचशे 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 मार्कांसाठी हे चार जी एस इथे हे हजार मार्काचे तुमचे जी एस झाले. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आठ आणि नऊ, आणि तो आहे ऑप्शनल. ओके, तुम्हाला ऑप्शनल सब्जेक्ट निवडायचा आहे आणि हा ऑप्शनल सब्जेक्टचे एकूण दोन पेपर आहेत, पेपर वन, पेपर टू, अडीचशे अडीचशे गुणांसाठी, म्हणजे तुमचा ऑप्शनल हा पाचशे गुणांसाठी असणार आहे, तुमचे जी एस हे हजार गुणांसाठी असणार आहेत आणि तुमचा एस ए हा अडीचशे गुणांसाठी असणार आहे. असे हे साडे सतराशे मार्क आपल्याला मेन्समध्ये द्या, चांगल्या पद्धतीने आपल्याला इथे मार्क घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर साधारणतः असं म्हटलं जातं की पन्नास टक्के मार्क तुम्ही मेन्समध्ये घेतलेच पाहिजेत. पन्नास टक्केच्या आसपास तुम्ही मार्क घेतले की मग तुमचं सिलेक्शन जे आहे सिलेक्शनच्या जवळ तुम्ही जाता. ठीक आहे. आता हा सिलेबस पॅटर्न बघितला, ही एक्झाम स्कीम बघितली. आता नेमकं जीएस म्हणजे काय आहे बघा, तर जनरल स्टडीज यामध्ये काय आहे, इंडियन हेरिटेज अँड कल्चर, भारतीय संस्कृती आणि भारतीय वारसा याचा अभ्यास.
इतिहास, भूगोल, हिस्ट्री, जॉग्राफी ऑफ the कोणाकोणाची, जगाचा इतिहास, भारताचा इतिहास with the some weightage to Maharashtra. एवढं मात्र एमपीएससीनं स्वतःचा त्यात एक शब्द टाकलाय, with the some weightage to the Maharashtra. हे पॉप्युलर पद जे आपण म्हणतो ते इथं जोडलेलं आहे त्यांनी. आणि महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची परंपरा यावरती भर जो आहे हा तुमचा असला पाहिजे. युपीएससीची थोडासा मिळता जुळताच हा शब्द, परंतु इथं थोडंसं महाराष्ट्र टाकलेलं आहे. आता पेपर टू जो आहे जनरल स्टडीजचा, मग त्यामध्ये काय आहे बघा, governance, constitution, polity, social justice, international relations with the same weightage to the Maharashtra. हे परत तिथंच तसंच जोडल्याचा प्रकार. ठीक आहे, हे as it is copy paste आहे युपीएससीचं, लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे दुसरा जो सब्जेक्ट आहे हा आपला राज्य व्यवस्था, जी आपली राज्यव्यवस्था आहे त्या एकंदरीत आपलं संविधान आहे, इथलं गव्हर्नन्स आहे, याला पकडून हा पेपर टू असणार आहे. आधीच्या आपल्या वर जो पॅटर्न होता त्या पॅटर्नला अनुसरूनच हे जीएसचे पॅटर्न असल्यासारखेच असणार आहेत. ठीक आहे, जनरल स्टडीज थ्री बघा, यामध्ये तंत्रज्ञान म्हणजे टेक्नॉलॉजी, इकॉनॉमिक डेव्हलपमेंट, आपली आर्थिक वाढ, त्यानंतर biodiversity, environment, security and disaster management with the some weightage to the Maharashtra. ठीक आहे, म्हणजेच काय की सर्वसाधारणपणे आपत्ती व्यवस्थापन असेल, आपली अर्थव्यवस्था असेल, त्यानंतर इथलं पर्यावरण असेल, इथली सर्व जी डेव्हलपमेंटल इकॉनॉमी आहे त्याच्या अनुषंगानं इथं आपल्याला तयारी करावी लागणार आहे आणि हे सगळं डिस्क्रिप्टिव्ह कन्व्हेन्शनल पॅटर्नमध्ये होणार आहे. आता लास्टचा जो जी एस फोर आहे हा सुद्धा अडीचशे मार्कांसाठी आहे, हा मात्र वेगळा आहे, आपण याच्याशी आपण बरेच जण परिचित नाहीये. बघा, हा आहे एथिक्स, इंटेग्रिटी अँड ॲप्टिट्यूड, नीतिशास्त्र, नीतिशास्त्राशी संबंधित हा चौथा जी एस आहे. कारण प्रशासनामध्ये येणारा प्रशासकीय अधिकारी, तुम्ही तहसीलदार होणार आहेत रे, आणि तुम्ही जर तहसीलदार होणार असाल तर तुम्ही किती संवेदनशील आहात, तुमच्यामध्ये किती नीतिमूल्य तुमच्यामध्ये ठासून भरलेली आहेत हे आता परीक्षेमध्येच बघायचं आहे आयोगाला. आणि खरं तर खूप रिसर्च झाला ज्यावेळेस युपीएससी मध्ये हा सिलेबस आणण्यात आला होता एथिक्सचा खास करून, त्यावेळेस बऱ्याच समित्या नेमण्यात आलेल्या होत्या आणि समित्यांचं असं फाइंडिंग होतं की जो प्रशासक आहे हा जनतेशी संबंधित आहे, जन त्याच्या प्रशासकाचे निर्णय हे त्या जनतेवरती इम्पॅक्ट टाकतात आणि त्यामुळे त्याच्याकडे नीतिमूल्य असणं, तो संवेदनशील असणं गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगानं हा पेपर फोर जो आहे हा एथिक्सचा म्हणजेच नीतिशास्त्राचा ठरवण्यात आलेला आहे. आता तुम्ही सिसॅट सोडवता, सिसॅटमध्ये तुम्हाला पाच क्वेश्चन हे डिसिजन मेकिंगचे असतात, ते सुद्धा तेच तपासतात की तुमची निर्णय घेण्याची एकंदरीत जी शक्ती आहे किंवा ती जी विचार प्रक्रिया आहे, सतसत विवेक बुद्धी आहे, ही कितपत शाबूत आहे हे तपासण्यासाठी म्हणून हे त्याच पद्धतीचा त्याच पॅटर्नचे हे प्रश्न तुम्हाला एथिक्समध्ये बघायला मिळतील आणि त्याच्या आधारावरती हा पेपर फोर जो आहे हा चेक केला जाईल. आणि अशा पद्धतीने हे चार जी एस जे आहेत हे एकूण हजार मार्कांसाठी असतील आणि यातून आपल्याला किमान पाचशे गुण हे मिळवणं गरजेचं राहील.
ठीक आहे, यातून किमान एक पाचशे गुण जर मिळवले तर आपलं कॅल्क्युलेशन जे आहे, माझे मित्र I S जे आहेत रामेश्वर सर, त्यांच्यासोबत खूप मायन्यूट चर्चा, अगदी अगदी अर्धा अर्धा मार्क कसा मिळवायचा, अर्ध्या अर्ध्या मार्काचं महत्व या जी एस मधलं कसं आहे यावरती आम्ही खूप चर्चा केली. अडीचशे मार्काचा जो एस ए आहे ते एस ए मध्ये सुद्धा तुम्ही सर्वसाधारणपणे एकशे दहा वगैरे मार्क घेणं गरजेचं आहे. तिथं सुद्धा एकशे पंचवीस पर्यंत तुम्ही जाऊ शकता. इतके चांगले पन्नास टक्के पकडायचे, प्रत्येक पेपरचे पन्नास टक्के मार्क आपल्याला मिळवायचे आहेत आणि त्या पद्धतीने हे कॅल्क्युलेशन आपल्याला करायचं आहे. ओके, कॅल्क्युलेटिव्ह राहायचं आहे, हे सुद्धा गरजेचं आहे. आता जे ऑप्शनल आहेत त्या ऑप्शनलची एकूण mpsc ने जी लिस्ट दिली आहे ही सव्वीस ऑप्शनलची दिलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ज्या विषयातून ग्रॅज्युएशन केलेलं असेल तो विषय घेतला तरी चालेल, किंवा जे चालणारे ऑप्शनल आहेत ते कोणते आहेत ते सुद्धा मी इथे थोडक्यात तुम्हाला सांगतो. बघा, आपण लिस्ट बघूयात. Agriculture, animal husbandry, anthropology, botany, chemistry, civil engineering, commerce and accountancy, economics, electrical engineering, geography, geology, history, law, management, Marathi literature, mathematics, mechanical engineering, medical science, philosophy, physics, political science and international relations, P S I R सगळ्यात हॉट ऑप्शनल. त्यानंतर psychology, public administration, sociology, statistics आणि झूलॉजी. अशा पद्धतीनं ही सव्वीस यापैकी एक ऑप्शनल आपल्याला निवडायचा आहे. मग आपल्याला कोणत्या विषयामध्ये गती आहे, कोणता विषय आपल्याला जास्त भावतो, कोणत्या विषयामध्ये आपण प्रभुत्व मिळवू शकतो, चांगलं लिहू शकतो, तो विषय आपण ऑप्शनल म्हणून निवडायचा असतो. साधारणतः आपल्याला ते जी एसचे पेपर वाचत असतानाच लक्षात येतं की आपल्याला इतिहास आवडतोय का, आपल्याला जॉग्राफी आवडतोय का, आपल्याला पॉलिटी आवडतोय का, आपल्याला economics आवडतंय का, आपल्याला सायन्स आवडतंय का. मग त्या वा वाचनाच्या आवडीनुसार या ऑप्शनलकडे आपण जाऊ शकतो आणि हा ऑप्शनल या सव्वीस पैकी एक निवडायचा आहे. सर्वसाधारणपणे बघा यातले चालणारे ऑप्शनल कोणते आहेत, जर तुम्ही बघितलं तर अँथ्रोपोलॉजी हा मध्यंतरी, मानववंशशास्त्र हा मध्यंतरी ट्रेंडिंग होता, कारण मार्क चांगले मिळायचे, कमी एफर्ट्स लावून चांगले मार्क घेणारा हा ऑप्शनल होता. असे सुद्धा कॅल्क्युलेशन विद्यार्थ्यांचे असतात. युपीएससी मध्ये आता अँथ्रोपोलॉजी ट्रेंडिंग आहे. त्यानंतर बघा तुम्ही या लिस्टमध्ये जॉग्राफी, त्यानंतर हिस्ट्री, त्यानंतर मराठी लिटरेचर, त्यानंतर पॉलिटिकल सायन्स हा सर्वात जास्त चालतो, त्यानंतर पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन, सायकोलॉजी, सोशिओलॉजी हे जे सब्जेक्ट आहेत हे सर्वसाधारणपणे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ एकूण या सव्वीस पैकी केवळ आठ ऑप्शनल हे चालतात. या आठ ऑप्शनलचं तुम्हाला कोचिंग अवेलेबल आहे, स्टडी मटेरियल अवेलेबल आहे आणि सगळं काही परिपूर्ण तयारी, नोट्स वगैरे, टॉपरच्या नोट्स वगैरे सगळं काही अवेलेबल आहे. आणि यापैकी तुम्ही ऑप्शनल निवडलात की तुम्हाला एक चांगली तयारी या परीक्षेची करता येऊ शकते. मग यापैकी कोणता ऑप्शनल निवडायचा हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, तो कॉल तुम्हाला स्वतःला घ्यायचा आहे. ठीक आहे, याबाबत काही मदत लागली तर थेट आमच्याशी संपर्क करा, आम्ही तुम्हाला मदत करू.
ज्यांना राजपत्रित गॅझेटेड ऑफिसर व्हायचं आहे त्यांच्यासाठी दोन हजार पंचवीस आता जवळ आलेलं आहे. मित्रांनो, बघता बघता एक वर्ष सरलेलं आहे. चोवीसच्या आता आपण जून आलेला आहे आणि त्यामुळे आता हा पॅटर्न आपल्या एकदम तोंडावरती आलेला आहे. त्यामुळे आता जरी जागे व्हा आणि या पॅटर्नची जर तयारी करणार असाल तर आत्तापासूनच आपल्याला तयारीला लागायचं आहे. आणि त्यासाठी आपल्या इन्फिनिटी अकॅडमीच्या माध्यमातून आपण एक फाउंडेशन बॅच घेत आहोत, एक ओरिएंटेशन बॅच असणार आहे. आणि या बॅचच्या अधिक माहितीसाठी नव्वद अठ्ठावीस शून्य एक शून्य एक एकोणसाठ अठ्ठेचाळीस या नंबरला संपर्क करा किंवा आमचा पत्ता आहे इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे. त्यासोबत सगळ्यांना एक अनाउन्समेंट मला आता इथे करायची आहे की जे मुलं कंबाईनची तयारी करतायत, जे कंबाईन नॉन गॅझेटेड सर्व्हिसची तयारी करतायत त्यांच्यासाठी येत्या एकतीस मेला आपण एक स्कॉलरशिप टेस्ट घेत आहोत. या आता पट्टीवरती वीस मे तुम्हाला दिसतंय, परंतु ते एकतीस मेला आपण परत एकदा स्कॉलरशिप टेस्ट घेतोय, कारण बऱ्याच जणांना ती स्कॉलरशिप देता आली नाही. तर तुम्ही ती स्कॉलरशिप टेस्ट आवर्जून द्या. त्यामध्ये जर तुम्हाला चांगले मार्क मिळाले तर फीजमध्ये सत्तर टक्क्यांपर्यंत सवलत आपण त्या बॅचमध्ये देणार आहोत. होय, सत्तर टक्क्यांपर्यंत सवलत असणार आहे. तर परत एकदा तुम्हा सर्वांना चांगल्या तयारीसाठी टीम इन्फिनिटीकडून खूप खूप शुभेच्छा. I will study and I will win. Thank you. Wish you all the best.